लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांची समर्थ सोशल फाउंडेशन ट्रेनिंग दिवशी सदिच्छा भेट. समर्थ सोशल फाउंडेशनचे विस्ताराधिकारी अभिजित महादेव पाटील यांच्या संपर्कात असलेले व्यंकटराव पनाळे यांनी अचानक विस्ताराधिकारी अभिजित पाटील यांच्याशी संपर्क करून समर्थ सोशल फाउंडेशनच्या प्रशिक्षणादिवशी हजेरी लावली. लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांचे स्वागत संस्थेच्या वतीने विस्ताराधिकारी अभिजित पाटील, संस्थेचे संस्थापक सादिक शेख, संचालक अस्लम शेख, सुहास पाटील यांनी केले. व्यंकटराव पनाळे यांनी संस्थेच्या व्यसनमुक्ती, मधुमेहमुक्ती, वेदनामुक्ती, शिशुरक्षा, रोगमुक्ती या सर्व अभियानाविषयी सविस्तर माहिती संस्थेचे संस्थापक सादिक शेख यांच्याकडून करून घेतली. समर्थ सोशल फाउंडेशनची स्थापना, संस्थेचा उद्देश, संस्थेची कार्यप्रणाली, संस्थेचे शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती केंद्र यासंबंधी पूर्ण माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सादिक शेख यांनी दिली. व्यंकटराव पनाळे यांनी प्रशिक्षणास आलेल्या प्रशिक्षणार्थींची भेट घेतली, त्यांच्याशी प्रशिक्षणाबद्दल विचारणा केली. संस्थेच्या सर्व कार्याची माहिती घेतल्यानंतर व्यंकटराव पनाळे यांची लोकाधिकार संघाचे कॅलेंडर संस्थेचे संस्थापक सादिक शेख तसेच विस्ताराधिकारी अभिजित पाटील यांना देऊन गौरवण्यात आले. संस्थेचे सिनियर विस्ताराधिकारी रफिक सय्यद तसेच सर्वात कमी वयात व्यसनमुक्ती, मधुमेह मुक्तीचे सर्वोत्कृष्ट काम करणारे सर्वात कमी वयाचे विस्ताराधिकारी अल्फाज रफिक सय्यद यांचे विशेष कौतुक करण्यात आले.